छत्रपती शिवाजी महाराज दुर्गविजयाचा कालक्रमानुसार समग्र वृत्तांत. लेखक परिचय. सदर अहवाल आमच्या बहुअनुशासनात्मक तज्ज्ञ चमूतील एका ज्येष्ठ ऐतिहासिक संशोधक आणि लेखकाने तयार केला आहे. लष्करी इतिहास, मध्ययुगीन स्थापत्यशास्त्र आणि मराठा साम्राज्याच्या प्रशासकीय धोरणांवर सखोल अभ्यास असलेल्या या तज्ज्ञाने उपलब्ध संशोधन साहित्याचे विश्लेषण करून हा विस्तृत अहवाल सादर केला आहे. प्रस्तावना. हिंदवी स्वराज्याचा आधारस्तंभ दुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या भव्य संकल्पनेत किल्ल्यांना केवळ दगडविटांच्या बांधकामाचे महत्त्व नव्हते, तर ते स्वराज्याचे धडधडणारे हृदय, अभेद्य संरक्षक आणि प्रशासकीय केंद्र होते. महाराजांनी स्वतःच किल्ल्यांचे महत्त्व अधोरेखित करताना म्हटले आहे की जसा कुणबी शेतात माळा घालून ते राखतो, तसे किल्ले हे राज्याच्या रक्षणासाठी आहेत. हे एकच वाक्य त्यांची संपूर्ण दुर्गनीती स्पष्ट करते. त्यांच्या दूरदृष्टीने डोंगरी, भुईकोट आणि सागरी किल्ल्यांनी अशी व्यूहरचना तयार केली, जिने सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांपासून ते अरबी समुद्राच्या लाटांपर्यंत स्वराज्याचे सार्वभौमत्व प्रस्थापित केले. महाराजांच्या अखत्यारीत सुमारे 370 किल्ले होते, ज्यापैकी सुमारे 111 किल्ले त्यांनी नव्याने बांधले आणि 49हून अधिक किल्ल्यांची डागडुजी करून त्यांना अधिक सामर्थ्यवान बनवले. घाट तेथे किल्ला हे त्यांचे धोरण लष्करी आणि व्यापारी मार्गांवरील नियंत्रणाचा उत्कृष्ट नमुना होते. प्रतापगड, राजगड, सिंहगड यांसारख्या डोंगरी किल्ल्यांनी सह्याद्रीच्या काळ्या कपारीत संरक्षणाची पहिली फळी निर्माण केली, तर सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग आणि कुलाबा यांसारख्या सागरी किल्ल्यांनी मराठा आरमाराला सुरक्षित तळ उपलब्ध करून दिला आणि पोर्तुगीज, सिद्धी आणि इंग्रज यांसारख्या परकीय सागरी सत्तांना समुद्रातच रोखून ठरले. हा अहवाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या अतुलनीय शौर्य, दूरदृष्टी आणि प्रशासकीय कौशल्याने जिंकलेल्या आणि बांधलेल्या प्रमुख किल्ल्यांचा त्यांच्या मोहिमांच्या कालक्रमानुसार सविस्तर आढावा घेतो.
भाग 1. स्वराज्याची पहाट आणि आरंभीचे दुर्गविजय, इसवी सन 1646 ते 1656. स्वराज्याच्या स्थापनेच्या सुरुवातीच्या काळात अत्यंत मर्यादित संसाधने आणि प्रतिकूल परिस्थिती असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ शौर्याच्या जोरावर नव्हे, तर अचूक नियोजन आणि धूर्तपणाने महत्त्वाचे किल्ले ताब्यात घेऊन स्वराज्याचा पाया रचला. तोरणा, प्रचंडगड, स्वराज्याच्या विजयाचे पहिले तोरण, इसवी सन 1646 ते 47. वयाच्या अवघ्या 16-17व्या वर्षी विजापूर दरबारात सुलतान मोहम्मद आदिलशहाच्या आजारपणामुळे निर्माण झालेल्या राजकीय अस्थिरतेचा अचूक फायदा घेत शिवाजी महाराजांनी आपली पहिली मोठी लष्करी मोहीम आखली. त्यांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेला तोरणा किल्ला जिंकून हिंदवी स्वराज्याची विजयी मुहूर्तमेढ रोवली. अनेक इतिहासकारांच्या मते हा महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला होता.
पुणे जिल्ह्याच्या नैऋत्येस असलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून 4603 फूट उंचीवर आहे. त्याच्या प्रचंड विस्तारामुळे महाराजांनी त्याचे प्रचंडगड असे नामकरण केले. गडावर तोरण जातीची झाडी विपुल प्रमाणात असल्याने त्याचे मूळ नाव तोरणा पडले होते. या विजयाचे महत्त्व केवळ लष्करी नव्हते. किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असताना महाराजांना सोन्याच्या मोहरांनी भरलेले अनेक हंडे सापडले. हा गुप्त खजिना जणू देवी भवानीचाच आशीर्वाद होता. या धनाचा उपयोग महाराजांनी शस्त्रसामग्री खरेदी करण्यासाठी आणि स्वराज्याच्या पुढील विस्तारासाठी केला. याच खजिन्यातून त्यांनी स्वराज्याच्या पहिल्या राजधानीची म्हणजेच राजगडाची पायाभरणी केली. तोरण्याचा विजय हा केवळ एक किल्ला जिंकण्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो स्वराज्यासाठी आर्थिक स्वावलंबनाची सुरुवात होती. या एका घटनेने दाखवून दिले की महाराजांची दृष्टी केवळ किल्ले जिंकण्यापुरती नव्हती, तर जिंकलेल्या संसाधनांचा उपयोग करून स्वराज्याला स्वयंपूर्ण कसे बनवायचे याचे एक स्ववित्त पुरवठा करणारे मॉडेल त्यांच्या मनात सुरुवातीपासूनच तयार होते. प्रत्येक विजय हा पुढील मोठ्या ध्येयासाठी एक साधन होता. कोंढाणा, सिंहगड आणि पुरंदर पुणे प्रांतावर पकड. इसवी सन 1647. तोरणा जिंकून मिळालेल्या आत्मविश्वासाच्या जोरावर त्याच वर्षी महाराजांनी पुणे प्रांतातील दोन अत्यंत सामरिकदृष्ट्या महत्त्वाचे किल्ले जिंकले. ते म्हणजे कोंढाणा आणि पुरंदर. या विजयामुळे पुणे आणि आसपासच्या प्रदेशावर त्यांचे संपूर्ण नियंत्रण प्रस्थापित झाले. कोंढाणा. पुणे शहराच्या अगदी जवळ असलेला हा किल्ला जिंकणे म्हणजे पुण्यावर लष्करी वचक ठेवण्यासारखे होते. या किल्ल्याला कौंडिन्य ऋषींच्या नावावरून प्राचीन काळी कोंढाणा असे नाव मिळाले होते. पुरंदर. या किल्ल्यास जिंकताना महाराजांनी केवळ लष्करी सामर्थ्याचा वापर केला नाही, तर आपल्या राजकीय चातुर्याचीही ओळख करून दिली. पुरंदरचे किल्लेदार निळकंठराव यांच्या मुलांमध्ये असलेल्या अंतर्गत वादाचा फायदा घेऊन महाराजांनी कोणताही मोठा संघर्ष न करता किल्ला ताब्यात घेतला. हा विजय हे सिद्ध करतो की महाराजांचे युद्धतंत्र केवळ तलवारीच्या धारेवरच नव्हे, तर अचूक राजकीय डावपेचांवरही तितकेच अवलंबून होते. राजगड. स्वराज्याच्या पहिल्या राजधानीची स्थापना, इसवी सन 1647 ते 54. तोरणा जिंकून महाराजांनी त्याच्यासमोरचा मुरुंबदेवाचा डोंगर जिंकला. तोरण्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग करून या डोंगराची पूर्ण डागडुगजी केली, त्यावर नवीन तटबंदी आणि इमारती उभारल्या आणि त्याचे राजगड असे नामकरण केले. हाच किल्ला पुढे सुमारे 26 वर्ष स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ओळखला गेला.
राजगडाची राजधानी म्हणून निवड करण्यामागे महाराजांची दूरदृष्टी होती. किल्ल्याचा पायथ्याचा घेर सुमारे 40 किलोमीटर इतका प्रचंड आहे आणि त्याची उंची समुद्रसपाटीपासून 1376 मीटर आहे, ज्यामुळे त्याला वेढा घालणे शत्रूसाठी जवळजवळ अशक्य होते. राजगडाची रचना अद्वितीय आहे. पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्या आणि मधोमध असलेला बालेकिल्ला यामुळे तो प्रशासकीय कामकाज आणि लष्करी संरक्षणासाठी दोन्हीसाठी अत्यंत सोयीचा होता. राजगड अनेक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. येथेच 1659मध्ये महाराणी सईबाईंचे निधन झाले, तर 1670मध्ये छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झाला. मुघल बादशहा औरंगजेबाच्या कैदेतून आग्र्याहून सुटल्यानंतर महाराजांनी बराच काळ येथेच वास्तव्य केले. राजगड हे केवळ स्वराज्याचे राजकीय केंद्र नव्हते, तर ते महाराजांच्या वैयक्तिक आयुष्यातील सुखदुःखांचेही साक्षीदार होते.
भाग 2. जावळीचे खोरे, प्रतापगडाचा उदय आणि अफजल खान पर्व, इसवी सन 1656 ते 1659. स्वराज्याचा पाया रचल्यानंतर महाराजांनी आपले लक्ष जावळीच्या मोक्याच्या प्रदेशाकडे वळवले. हा विजय आणि त्यानंतर घडलेल्या घटनांनी मराठा साम्राज्याच्या इतिहासाला एक कलाटणी दिली. जावळीवर विजय आणि प्रतापगडाची निर्मिती, इसवी सन 1656. जावळीचे खोरे घनदाट जंगल आणि उंच डोंगरांनी वेढलेले होते. हा प्रदेश लष्करीदृष्ट्या अत्यंत दुर्गम आणि जिंकण्यास कठीण मानला जात असे. येथील आदिलशाही सरदार चंद्रराव मोरे यांचा मोठा दरारा होता. जावळी जिंकणे म्हणजे कोकणात उतरण्याचा मार्ग मोकळा करणे आणि स्वराज्याच्या सीमा दक्षिणेकडे वाढवणे हे महाराजांनी ओळखले होते. 1656मध्ये त्यांनी जावळीवर यशस्वी हल्ला करून तो प्रदेश स्वराज्यात सामील केला. जावळी जिंकल्यानंतर या प्रदेशावर कायमस्वरूपी नियंत्रण ठेवण्यासाठी महाराजांनी भोरप्या नावाच्या डोंगरावर एका नवीन आणि अभेद्य किल्ल्याचा बांधकामाचा आदेश दिला. मोरोपंत पिंगळे आणि हिरोजी इंदुलकर यांसारख्या विश्वासू सहकाऱ्यांच्या देखरेखीखाली हा किल्ला बांधण्यात आला आणि त्याचे नाव प्रतापगड असे ठेवण्यात आले. प्रतापगडाची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याला दुहेरी तटबंदी असून वरचा किल्ला आणि खालचा किल्ला अशी दोन भागात विभागणी आहे, ज्यामुळे तो अधिक सुरक्षित बनतो. हा किल्ला कोकणाच्या प्रवेशद्वारावरील एका पहारेकऱ्याप्रमाणे उभा आहे. 2.2 प्रतापगडाची लढाई आणि अफजल खानाचा वध, 10 नोव्हेंबर 1659. जावळीच्या विजयाने आणि स्वराज्याच्या वाढत्या सामर्थ्याने आदिलशाही दरबार हादरला. त्यांनी आपला सर्वात बलाढ्य आणि क्रूर सरदार अफजल खान याला प्रचंड सैन्यासह शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवले. स्वराज्यावर चालून येताना खानाने तुळजापूर आणि पंढरपूर येथील मंदिरांचा विध्वंस केला, जेणेकरून महाराज चिथावले जाऊन उघड्या मैदानावर युद्धासाठी येतील.
परंतु महाराजांनी संयम आणि धूर्तपणा दाखवला. खानाच्या प्रचंड सैन्याला सपाट प्रदेशात सामोरे जाणे म्हणजे आत्महत्या आहे, हे ते जाणून होते. त्यांनी खानाला जावडीच्या घनदाट जंगलात प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीसाठी बोलावले. ही जागा निवडण्यामागे एक मोठी रणनीती होती. या प्रदेशाचे भूगोल हेच महाराजांचे सर्वात मोठे शस्त्र होते. घनदाट जंगल आणि अरुंद वाता खानाच्या मोठ्या सैन्याच्या आणि तोफखान्याच्या हालचालींसाठी पूर्णपणे गैरसोयीच्या होत्या, तर मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या युद्धतंत्रासाठी अत्यंत अनुकूल होत्या. ही केवळ एक बचावात्मक खेळी नव्हती, तर शत्रूला आपल्या सोयीच्या रणांगणात खेचून आणण्याचा एक आक्रमक सापळा होता. 10 नोव्हेंबर 1659 रोजी भेटीच्या वेळी शामियाण्यात अफजल खानाने महाराजांना मिठी मारण्याचा बहाणा करून कट्यारीने हल्ला केला. परंतु महाराजांनी सावधगिरी म्हणून चिलखत परिधान केले होते, ज्यामुळे ते बचावले. त्याच क्षणी त्यांनी आपल्या हातात लपवलेल्या वाघनखांनी खानाचा कोठळा बाहेर काढला आणि त्याचा वध केला. इशारा मिळताच झाडीत लपलेल्या मराठा सैन्याने खानाच्या गाफील सैन्यावर हल्ला चढवून त्यांची पूर्ण वाताहत केली. या विजयाने केवळ स्वराज्यावरील एक मोठे संकट टळले नाही, तर मराठ्यांना प्रचंड आत्मविश्वास, शस्त्रसामग्री आणि खजिना मिळाला. शिवाजी महाराजांचे नाव केवळ महाराष्ट्रातच नव्हे, तर संपूर्ण दक्षिण भारतात आदराने आणि धाकाने घेतले जाऊ लागले.
भाग 3. विस्तार, संघर्ष आणि पन्हाळ्याचा वेढा, इसवी सन 1659 ते 1665. प्रतापगडावरील विजयाने मराठ्यांचे मनोधैर्य उंचावले आणि महाराजांनी आदिलशाही विरुद्ध एक धडाकेबाज मोहीम उघडली. या काळात स्वराज्याचा विस्तार वेगाने झाला, पण त्याचबरोबर त्यांना नव्या संघर्षांनाही तोंड द्यावे लागले. 3.1. पन्हाळगडावर विजय, 28 नोव्हेंबर 1659. अफजल खानाच्या वधानंतर मिळालेल्या प्रचंड गतीचा फायदा घेत अवघ्या 18 दिवसात महाराजांनी कोल्हापूरजवळील अत्यंत महत्त्वाचा आणि बलाढ्याचा पन्हाळा किल्ला जिंकला. पन्हाळा हा शिलाहार राजा भोजाने बांधलेला एक प्राचीन किल्ला असून त्याचे सामरिक महत्त्व अनन्यसाधारण होते. या किल्ल्यामुळे दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणात जाणाऱ्या व्यापारी मार्गांवरील नियंत्रण मराठ्यांच्या हाती आले. 3.2. सिद्दी जौहरचा वेढा आणि पावनखिंडीतील पराक्रम, मार्च ते जुलै 1660. पन्हाळ्याच्या पराभवाने खवळलेल्या आदिलशहाने आपला एक शूर सरदार सिद्दी जौहर याला सलबतजंग हा किताब देऊन मोठ्या सैन्यासह पन्हाळा परत जिंकण्यासाठी पाठवले. 2 मार्च 1660 रोजी सिद्दी जौहरने पन्हाळ्याला वेढा घातला. हा वेढा अत्यंत कडेकोट होता आणि अनेक महिने चालला. पावसाळा जवळ आल्याने वेढ्यातून बाहेर पडणे अशक्य होत चालले होते. तेव्हा महाराजांनी एक धाडसी योजना आखली. शिवा काशीद नावाचा हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा एक नाभी महाराजांचे वेश परिधान करून पालखीत बसून शरण जाण्याचे नाटक करत सिद्दी जौहरच्या छावणीत गेला. यामुळे सिद्धीचे सैन्य गाफील राहिले आणि त्याचवेळी महाराज एका गुप्त आणि अवघड वाटेने निवडक 600 मावळ्यांसह वेढ्यातून बाहेर पडले.
महाराज विशालगडाकडे जात असल्याचे कळताच सिद्धीचे सैन्य त्यांच्या मागे लागले. तेव्हा विशालगडाच्या पायथ्याशी असलेल्या घोडखिंडीत, जी नंतर पावनखिंड म्हणून ओळखली गेली, तिथे बाजीप्रभू देशपांडे यांनी केवळ 300 मावळ्यांसह सिद्धीच्या हजारांच्या सैन्याला रोखून धरले. महाराज विशालगडावर सुखरूप पोचेपर्यंत आणि तोफांचे आवाज ऐकू येईपर्यंत मी खिंड सोडणार नाही, अशी प्रतिज्ञा करून बाजीप्रभूंनी आपल्या प्राणांची बाजी लावली. त्यांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी अतुलनीय शौर्य गाजवत खिंड लढवली. महाराज गडावर पोहोचल्याचा इशारा देणाऱ्या तोफांचे आवाज ऐकू येताच त्यांनी आपले प्राण सोडले. ही घटना मराठ्यांच्या इतिहासातील स्वामीनिष्ठा, त्याग आणि पराक्रमाचे सर्वोच्च प्रतीक मानली जाते. 3.3. कोकणातील मोहीम आणि आरमाराची पायाभरणी, इसवी सन 1657 पासून. महाराजांनी जमिनीवरील युद्धासोबतच समुद्राचे महत्त्वही ओळखले होते. 1657 मध्येच त्यांनी कल्याण आणि भिवंडी ही महत्त्वाची व्यापारी केंद्रे आणि बंदरे जिंकली होती. यानंतर त्यांनी पोर्तुगीज, सिद्दी आणि इंग्रज यांसारख्या सागरी सत्तांना शह देण्यासाठी एक शक्तिशाली आरमार उभारण्यास सुरुवात केली. कोकण किनारपट्टीवर आपले वर्चस्व निर्माण करण्यासाठी त्यांनी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, कुलाबा यांसारखे नवीन सागरी किल्ले बांधले किंवा जुन्या किल्ल्यांची डागडुजी करून ते अधिक मजबूत केले. 1664 मध्ये हिरोजी इंदुलकरांच्या देखरेखीखाली सिंधुदुर्गाची निर्मिती हा मराठा आरमाराच्या उभारणीतील एक मैलाचा दगड ठरला. या सागरी किल्ल्यांच्या साखळीमुळे मराठा साम्राज्याला एक अभेद्य सागरी संरक्षण मिळाले.
भाग 4. पुरंदरचा तह, एक सामरिक माघार, इसवी सन 1665. शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्यामुळे चिंताग्रस्त झालेल्या मुघल बादशाह औरंगजेबाने शाहिस्तेखानाच्या पराभवानंतर आपला सर्वात अनुभवी आणि शक्तिशाली राजपूत सरदार मिर्झा राजे जयसिंग याला प्रचंड सैन्यासह दक्षिणेत पाठवले. हा प्रसंग महाराजांच्या कारकिर्दीतील सर्वात कठीण परीक्षा होती, जिथे त्यांना सामरिक माघार घ्यावी लागली. 4.1. मिर्झा राजे जयसिंगाचे आक्रमण आणि पुरंदरचा वेढा. जयसिंगाने सुमारे 1,25,000 सैनिकांची फौज आणि दिलेर खानासारख्या शूर सरदारांसह दक्षिणेवर आक्रमण केले. त्याने महाराजांना एकटे पाडण्यासाठी आदिलशाही आणि इतर स्थानिक सरदारांना आपल्या बाजूने वळवले. जयसिंगाने थेट राजधानी राजगडावर हल्ला न करता महाराजांच्या महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक असलेल्या पुरंदरला वेढा घालण्याचे ठरवले. त्याला माहीत होते की पुरंदर पडल्यास महाराजांचे मनोधैर्य खच्ची होईल. दिलेरखानाने प्रथम पुरंदरच्या पूर्वेकडील छोटा किल्ला वज्रगड जिंकला, ज्यामुळे पुरंदरवर तोफांचा मारा करणे सोपे झाले. पुरंदरचे किल्लेदार मुरारबाजी देशपांडे यांनी अवघ्या 700 मावळ्यांसह मुघलांशी निकराची झुंज दिली. त्यांचे शौर्य पाहून दिलेरखानही थक्क झाला. मात्र या असमान लढाईत मुरारबाजींना वीरमरण आले.
4.2 पुरंदरचा तह, 11 जून 1665. मुरारबाजी देशपांडेंचे बलिदान, पुरंदर पडण्याची शक्यता आणि रयतेचे होणारे हाल पाहून महाराजांनी अत्यंत जड अंतःकरणाने तहाचा निर्णय घेतला. ही शरणागती नव्हती, तर स्वराज्याचे अस्तित्व टिकवण्यासाठी उचललेले एक अनिवार्य पाऊल होते. 11 जून 1665 रोजी शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. तहाच्या प्रमुख अटी. 1. महाराजांनी आपले 23 किल्ले आणि त्याखालचा 4 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश मुघलांना द्यावा. 2. महाराजांकडे 12 किल्ले आणि 1 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश राहील. 3. युवराज संभाजीराजे मुघलांचे पंचहजारी मनसबदार बनतील. 4. महाराजांनी आदिलशाही विरुद्धच्या मोहिमेत मुघलांना मदत करावी. हा तह म्हणजे एक मोठी सामरिक माघार होती, पण यातून महाराजांची राजकीय परिपक्वता आणि दूरदृष्टी दिसून येते. त्यांनी भावनांच्या आहारी न जाता स्वराज्याचे केंद्र म्हणजे राजगड, आर्थिक ताकद आणि सैन्य वाचवण्यासाठी एक व्यावहारिक निर्णय घेतला. त्यांनी राज्य गमावले नाही, केवळ प्रदेश गमावला. ही एक सामरिक विश्रांती होती, म्हणजे स्ट्रॅटेजिक पॉज, जी एका मोठ्या झेपीची तयारी होती. 1670मध्ये सुरू झालेली किल्ले परत जिंकण्याची मोहीम हेच सिद्ध करते. तक्ता 1. पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले 23 किल्ले. 1. पुरंदर. 2. रुद्रमाळ म्हणजेच वज्रगड. 3. कोंढाणा. 4. रोहिडा. 5. लोहगड. 6. विसापूर. 7. तुंग. 8. तिकोणा. 9. कर्नाळा. 10. माहुली. 11. मानगड. 12. पळसगड. 13. भंडारगड. 14. नरदुर्ग. 15. मार्गगड. 16. वसंतगड. 17. अंकोला. 18. खीरदुर्ग म्हणजे सागरगड. 19. सोनगड. 20. मरुंजन म्हणजेच प्रबळगड. 21. खडकाळा. 22. इसागड. तक्ता 2. तहानुसार महाराजांकडे राहिलेले 12 किल्ले. 1. राजगड. 2. तोरणा. 3. लिंगाणा. 4. रायगड म्हणजेच रायरी. 5. घोसाळगड. 6. पालगड. 7. भोरपगड. 8. तळेगड. 9. महाड डोंगर. 10. उंदेरी. 11. कुलाबा आणि 12. आचोली.
भाग 5. सिंहाची झेप, गमावलेले किल्ले परत जिंकण्याची मोहीम, ईसा 1670 ते 1674. पुरंदरच्या तहानंतर झालेली आग्रा भेट आणि तेथून झालेली अद्भुत सुटका या घटनांनंतर महाराजांनी काही काळ शांत राहून आपली शक्ती पुन्हा संघटित केली. 1670पासून त्यांनी मुघलांविरुद्ध एक अशी आक्रमक मोहीम सुरू केली, जिने मुघल सत्तेला हादरा दिला आणि गमावलेला प्रदेश आणि प्रतिष्ठा परत मिळवली. 5.1. कोंढाण्याची लढाई, गड आला पण सिंह गेला, 4 फेब्रुवारी 1670.
गमावलेले किल्ले परत जिंकण्याच्या मोहिमेचा श्री गणेशा महाराजांनी कोंढाणा जिंकून केला. हा किल्ला जिंकणे हे मुघलांना दिलेले थेट आव्हान होते आणि या विजयाने मराठा सैन्यात नवचैतन्य संचारले. या अत्यंत कठीण आणि धाडशी मोहिमेची जबाबदारी महाराजांनी त्यांचे बालपणीचे मित्र आणि विश्वासू सरदार तानाजी मालुसरे यांच्यावर सोपवली. तानाजींनी आपल्या निवडक मावळ्यांसह रात्रीच्या अंधारात यशोवंती नावाच्या घोरपडीच्या सहाय्याने किल्ल्याचा जवळजवळ सरळसोट कडा चढून वर प्रवेश केला. किल्ल्यावर पोहोचताच मराठ्यांनी हर हर महादेवचा जयघोष करत मुघल सैन्यावर हल्ला चढवला. किल्ल्याचा मुघल किल्लेदार उदयभान राठोड हा एक शूर योद्धा होता. तानाजी आणि उदयभान यांच्यात घनघोर युद्ध झाले. या लढाईत तानाजी मालुसरे गंभीर जखमी झाले आणि त्यांनी आपले प्राण स्वराज्यासाठी अर्पण केले. मात्र त्यांचे भाऊ सूर्याजी यांनी सैन्याचे नेतृत्व सांभाळले आणि पराक्रमाची शर्थ करून किल्ला जिंकला. जेव्हा विजयाची बातमी राजगडावर महाराजांपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांना आनंद झाला, पण आपला सिंहसारखा पराक्रमी सवंगडी गमावल्याचे त्यांना अतीव दुःख झाले. तेव्हाच त्यांच्या तोंडून ते अजरामर उद्गार बाहेर पडले, गड आला पण सिंह गेला. तानाजींच्या बलिदानाच्या स्मरणार्थ महाराजांनी कोंढाण्याचे नाव सिंहगड असे ठेवले. 5.2 किल्ले जिंकण्याचा धडाका, इस 1670 ते 72. सिंहगडाच्या विजयाने मराठ्यांचे मनोधैर्य इतके उंचावले की त्यांनी एकामागोमाग एक किल्ले जिंकण्याचा सपाटा लावला. ही मोहीम महाराजांच्या लष्करी नियोजनाचा आणि त्यांच्या सैन्याच्या गतीचा उत्कृष्ट नमुना होती. तक्ता 3, ईसा 1670 ते 72मध्ये परत जिंकलेल्या प्रमुख किल्ल्यांची कालक्रमानुसार यादी. किल्ला: कोंढाणा, सिंहगड, पुरंदर, कल्याण आणि भिवंडी, लोहगड आणि रोहिडा, माहुली, साल्हेर आणि मुल्हेर. जिंकल्याची तारीख किंवा वर्ष: 4 फेब्रुवारी 1670, 8 मार्च 1670, मार्च 1670, 1670, 16 जून 1670, जानेवारी 1671. या मोहिमेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे फेब्रुवारी 1672मध्ये झालेली साल्हेरची लढाई. नाशिकजवळील या लढाईत मराठ्यांनी मुघलांचा प्रथमच उघड्या मैदानावर निर्णायक पराभव केला. तोपर्यंत मुघल सैन्य मैदानी लढाईत अजिंक्य मानले जात होते. या विजयाने मराठा सत्तेचा दबदबा केवळ दक्षिणेतच नव्हे, तर उत्तर भारतातही निर्माण झाला आणि शिवाजी महाराज एक अजिंक्य योद्धा म्हणून ओळखले जाऊ लागले.
भाग 6, दुर्गराज रायगड आणि शिवराज्याभिषेक, इसवी सन 1674. गमावलेले किल्ले परत जिंकून आणि मुघलांना पराभूत करून महाराजांनी आपले सामर्थ्य पुन्हा एकदा सिद्ध केले. आता वेळ होती ती स्वराज्याला एका सार्वभौम आणि अधिकृत राज्याचे स्वरूप देण्याची. या ऐतिहासिक क्षणासाठी निवड झाली ती दुर्गराज रायगडाची. 6.1 राजधानीची निवड. राजगडावरून रायगडावर, इसवी सन 1671-72.
स्वराज्याचा विस्तार वाढल्यामुळे राजगड राजधानी म्हणून अपुरा पडू लागला होता. प्रशासकीय आणि लष्करी गरजांसाठी एका अधिक मोठ्या आणि सुरक्षित जागेची आवश्यकता होती. महाराजांनी 1656 मध्येच जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडून रायरीचा किल्ला जिंकला होता. या किल्ल्याचे भौगोलिक स्थान, त्याची नैसर्गिक अभेद्यता, विस्तीर्ण पठार आणि समुद्राचे सान्निध्य यांमुळे त्यांनी त्याची स्वराज्याची नवीन राजधानी म्हणून निवड केली. रायगडावरून विस्तारित स्वराज्यावर आणि नव्याने उभारलेल्या आरमारावर लक्ष ठेवणे सोपे होते. त्याच्या तीन बाजूंना असलेले नैसर्गिक कातीव कडे आणि एकाच बाजूने असलेला संरक्षणात्मक मार्ग यांमुळे युरोपियन प्रवाशांनी त्याचे वर्णन पूर्वेकडील जिब्राल्टर असे केले. 6.2. स्वराज्याची राजधानी रायगड. महाराजांच्या आदेशानुसार महान वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांनी रायगडाच्या बांधकामाची जबाबदारी घेतली. त्यांनी रायरीच्या डोंगराचे रूपांतर एका भव्य राजधानीत केले. गडावर राजवाडे, मंत्र्यांसाठी घरे, प्रशासकीय इमारती, दोन भव्य बाजारपेठा, मंदिरे, तलाव, धान्य कोठारे अशा 350हून अधिक वास्तू उभारण्यात आल्या. रायगडाचे स्थापत्यशास्त्र अद्भुत होते. घोड्यावर बसून खरेदी करता येईल अशी रचना असलेली बाजारपेठ, गडावरील प्रत्येक वास्तूत असलेली सांडपाण्याची व्यवस्था, गंगासागर आणि हत्ती तलावासारख्या जलाशयांद्वारे उत्कृष्ट पाणी पुरवठा आणि गोमुखी बांधणीचा अभेद्य महादरवाजा ही त्याची काही उत्तम उदाहरणे आहेत. 6.3. शिवराज्याभिषेक सोहळा. 6 जून 1674, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शके 1596. हा दिवस भारतीय इतिहासातील एक सुवर्णक्षण होता. या दिवशी दुर्गराज रायगडावर काशीचे पंडित गागाभट्ट यांच्या पौरोहित्याखाली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अत्यंत भव्यतेने पार पडला. या सोहळ्यासाठी 32 मण सोन्याचे सिंहासन बनवण्यात आले होते आणि भारतातील प्रमुख नद्यांचे व समुद्राचे पाणी अभिषेकासाठी आणण्यात आले होते. या राज्याभिषेकाने शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याला एक सार्वभौम आणि कायदेशीर राज्याचा दर्जा दिला. एक जहागीरदाराचा मुलगा आता रयतेचा छत्रपती झाला होता.
भाग 7. दक्षिण दिग्विजय आणि अखेरच्या मोहिमा, इसवी सन 1676 1678. राज्याभिषेकानंतर महाराजांनी आपले लक्ष दक्षिणेकडील प्रदेशांवर केंद्रित केले. त्यांची कर्नाटक मोहीम ही त्यांच्या लष्करी कारकिर्दीतील शेवटची मोठी आणि यशस्वी मोहीम ठरली. 7.1. कर्नाटक मोहीम. या मोहिमेत महाराजांनी कुतुबशाहीशी मैत्रीचा तह करून आदिलशाहीच्या ताब्यातील कर्नाटक प्रांतावर हल्ला केला. त्यांनी अत्यंत कमी वेळात प्रचंड मोठा प्रदेश जिंकला. जिंजी आणि वेल्लोर. या मोहिमेत त्यांनी जिंजी आणि वेल्लोरसारखे अत्यंत मजबूत आणि सामरिकदृष्ट्या महत्त्वाचे किल्ले जिंकले. जिंजी किल्ल्याची अभेद्य तटबंदी पाहून फ्रेंच मिशनऱ्यांनी महाराजांच्या स्थापत्यशास्त्राच्या ज्ञानाची मुक्तकंठाने प्रशंसा केली होती.
चंदी प्रांत आणि इतर किल्ले. या व्यतिरिक्त महाराजांनी चंदी प्रांतातील राजगड, चेनगड, कृष्णागिरी यांसारखे अनेक किल्ले आणि कर्नाटक आणि तामिळनाडूतील इतर अनेक लहान मोठे किल्ले जिंकून स्वराज्याच्या सीमा थेट दक्षिणेला भिडवल्या. 1. निष्कर्ष. महाराजांचा दुर्ग वारसा. छत्रपती शिवाजी महाराजांची 35 वर्षाची कारकीर्द म्हणजे दुर्ग, शौर्य आणि सुशासन यांचा त्रिवेणी संगम होता. त्यांनी जिंकलेले आणि बांधलेले शेकडो किल्ले हे केवळ दगड मातीचे निर्जीव बांधकाम नव्हते, तर ते स्वराज्याचे जिवंत प्रतीक, स्वातंत्र्याचे प्रेरणास्त्रोत आणि मराठ्यांच्या अस्मितेचे आधारस्तंभ होते. महाराजांनी किल्ल्यांचा उपयोग केवळ संरक्षणासाठी केला नाही, तर प्रशासन, अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था आणि लोकसहभागासाठी एक प्रभावी साधन म्हणून केला. त्यांची दुर्गनीती, गनिमी काव्याचे युद्धतंत्र, भूगोलाचा सामरिक वापर करण्याची क्षमता आणि प्रतिकूल परिस्थितीतही ध्येयापासून विचलित न होणारी दूरदृष्टी या सर्व गोष्टी आजही तितक्याच प्रासंगिक आणि प्रेरणादायी आहेत. महाराजांनी उभारलेले हे किल्ले केवळ ऐतिहासिक पर्यटन स्थळे नाहीत, तर ते मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचे, अतुलनीय शौर्याचे आणि अविचल स्वाभिमानाचे चिरंतन साक्षीदार आहेत. ते भावी पिढ्यांना स्वराज्याच्या त्यागाची आणि पराक्रमाची गाथा सांगत कायम उभे राहतील.